मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली, घोडसई, कोसले, कुंदे, कोणीवडवली, बामणोली, मानिवली, म्हारळ, टडगाव, नांदप, पोई, रायावजरली, रायते, रोहन सांगोडे, उतने चिंचवली, वळवी, शिरडोन, वेहळे आणि नामांकनापासून ज्या काही शिल्लक राहिलेल्या चिठ्ठ्या होत्या वेहळे आणि गोविली, वेहळे आणि गोविली अशा पद्धतीनं त्या मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली, घोडसई, कोसले, कुंदे, कोणीवडवली, बामणोली, मानिवली, म्हारळ, टडगाव, नांदप, पोई, रायावजरली, रायते, रोहन सांगोडे, उतने चिंचवली, वळवी, शिरडोन, वेहळे आणि नामांकनापासून ज्या काही शिल्लक राहिलेल्या चिठ्ठ्या होत्या वेहळे आणि गोविली, वेहळे आणि गोविली अशा पद्धतीनं त्या मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली, घोडसई, कोसले, कुंदे, कोणीवडवली, बामणोली, मानिवली, म्हारळ, टडगाव, नांदप, पोई, रायावजरली, रायते, रोहन सांगोडे, उतने चिंचवली, वळवी, शिरडोन, वेहळे आणि नामांकनापासून ज्या काही शिल्लक राहिलेल्या चिठ्ठ्या होत्या वेहळे आणि गोविली, वेहळे आणि गोविली अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली, घोडसई, कोसले, कुंदे, कोणीवडवली, बामणोली, मानिवली, म्हारळ, टडगाव, नांदप, पोई, रायावजरली, रायते, रोहन सांगोडे, उतने चिंचवली, वळवी, शिरडोन, वेहळे आणि नामांकनापासून ज्या काही शिल्लक राहिलेल्या चिठ्ठ्या होत्या वेहळे आणि गोविली, वेहळे आणि गोविली अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली, घोडसई, कोसले, कुंदे, कोणीवडवली, बामणोली, मानिवली, म्हारळ, टडगाव, नांदप, पोई, रायावजरली, रायते, रोहन सांगोडे, उतने चिंचवली, वळवी, शिरडोन, वेहळे आणि नामांकनापासून ज्या काही शिल्लक राहिलेल्या चिठ्ठ्या होत्या वेहळे आणि गोविली, वेहळे आणि गोविली अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मांजर्ली, बापसई, फळेगाव, बेलसे, कुडवली.
सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमती याचिका प्रलंबित होती. त्या याचिकेचा निकाल 6 मे 2025 रोजी लागला. त्यानंतर त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना प्रसिद्ध केली आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची सोडत या ठिकाणी आज घेण्यात आली होती. सदरची सोडत उपविभागीय अधिकारी माननीय श्री विश्वास गुजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. पंचायत समिती कल्याण येथील सभागृहामध्ये तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार उपस्थित होते आणि सर्वांच्या समक्ष त्या ठिकाणी आपण सोडत काढली. 41 ग्रामपंचायतीपैकी 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत, 3 ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे, 11 ग्रामपंचायतीचे सरपंचपद नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि उरलेल्या 24 ग्रामपंचायतीचे सरपंचपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे. सुरुवातीला अनुसूचित जाती आणि जमाती यांचं आरक्षण लोकसंख्येच्या टक्के अनुसूचित जाती आणि जमातीचं जे यापूर्वी करण्यात आले आरक्षण होतं, जे चिठ्ठी टाकून पूर्वी काढण्यात आलं होतं. पैकी 5 पदं जी आहेत ती नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित आहेत. 24 खुल्यापैकी 12 जे पदं आहेत ती सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहेत. चिठ्ठी पद्धतीने या ठिकाणी आपण ती सर्व जी प्रक्रिया पार पाडलेली आहे. 41 एकूण सरपंच पदं आहेत, त्यापैकी 21 सरपंच पदं जी आहेत ती महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेली आहेत.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.